न भूतो न भविष्यती असा निकाल आल्यानंतर आता मरणासन्न अवस्थेत असलेल्या विरोधकांच्या अस्तित्वावरच प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. विरोधी पक्ष नेतेपदही मिळणार नाही अशी नामुष्की त्यांच्यावर आली आहे. उद्धव ठाकरेंकडे आणि शरद पवारांकडे अनुक्रमे छप्पन्न आणि चोपन्न आमदार होते तेव्हा त्यांना पक्ष सांभाळता आला नाही. आता तर त्यांची अवस्था त्यापेक्षाही अत्यंत वाईट झाली आहे. त्यामुळे दोन्ही नेत्यांपुढे पक्ष वाचवणं तर सोडाच, पण आहेत ते सांभाळण्याची कठीण जबाबदारी अंगावर आली आहे. आणि त्यामुळे पुढे काय होऊ शकतं याचाच विचार आज आपण करणार आहोत. कृपया घेऊन टाक या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका, कारण शेवटी तुमचं मतही आम्हाला मार्गदर्शन करत असतं. नमस्कार, मी शुभांगी आणि कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर. विरोधकांना पार उद्ध्वस्त करणारा कौल महाराष्ट्रातल्या जनतेनं दिलाय. आता हा विजय का मिळाला, कसा मिळाला, संघ असो की लाडकी बहीण योजना, काहीही कारण असो, महायुतीनं दोनशे वीसचा आकडा पार करून दाखवलाय आणि काँग्रेस, उबाठा आणि शरद पवार या त्रिकुटांनी बनलेल्या महाविकास आघाडीला अनुक्रमे सोळा, वीस आणि दहा जागांवर समाधान मानावं लागलंय. म्हणजे तिघांची बेरीजही एकट्या शिंदेच्या शिवसेनेच्या बेरजेपेक्षाही कमी येते. अशी नामुष्की येईल याची कल्पना सुद्धा शरद पवारांसारख्या सहा दशकं राजकारण केलेल्या नेत्याच्याही ध्यानीमनी आली नाही. ते तर एकशे सदुसष्ट जागा मिळतील असा अंदाज जाहीर करून मोकळे झाले होते. असो, सगळ्यांचेच अंदाज चुकले. अंदाज म्हणजे महायुती सत्तेत येणार हे सगळ्यांनाच माहित होतं, पण इतक्या मोठ्या प्रमाणात विजय मिळेल आणि महाविकास आघाडीची धुळदाण होऊन विरोधी पक्ष नेतेपदही पदरात पडणार नाही अशी नामुष्की त्यांच्यावर येईल हे कोणालाही वाटलं नव्हतं. आता झालं ते झालं, पुढची पाच वर्ष काय करायचं हे ठाकरे पवारांनीच ठरवायचं आहे, पण त्याआधी त्यांना आपले आमदार जपायचे आहेत. महाविकास आघाडीत आपणच मोठे भाऊ आहोत हे दाखवून देण्यात यश मिळाले. तर शरद पवारांचे फक्त दहा आमदार निवडून आले, काँग्रेसचेही फक्त सोळा आमदार निवडून आले. आता ज्या पवारांना आणि ठाकरेंना दोन हजार एकोणीस मध्ये निवडून आलेले पन्नासच्या वरचे आमदार सांभाळता आले नाहीत, त्यांना हे वीस आणि दहा आमदार सांभाळता येणार आहेत का? घटनेच्या ब्याण्णव्या दुरुस्तीनुसार पक्षांतर विरोधी कायद्यातल्या तरतुदीनुसार एकूण सदस्यांच्या दोन तृतीयांश सदस्य जर पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात गेले तर त्यांच्यावर पक्षांतर बंदीची कारवाई करता येणार नाही. म्हणजेच उबाठा गटाला पक्षांतर विरोधी कायदा लागू होण्यासाठी फक्त तेरा आमदार सोडून जाण्याची गरज आहे, म्हणजे त्यांच्याकडे सात आमदार उरतील. आता पवारांचं गणित पहा, त्यांच्याकडे फक्त दहा आमदार आहेत. त्यांच्यापैकी एक सात आमदार जर अजित पवारांकडे गेले तर त्यांच्यावर कारवाई करता येणार नाही. आता उद्धव ठाकरे म्हणतायत की प्रत्येक आमदाराकडून शपथपत्र लिहून घेणार आहेत. आता मला सांगा, हे शपथपत्रही कामाचं राहणार नाही जर कायद्यांनी दोन तृतीयांश सभासदांना संरक्षण दिलं तर. पण गंमत म्हणजे निकाल जाहीर झाल्यानंतर संजय राऊत आणि उद्धव ठाकरे यांनी निकालात गडबड झाल्याचा आरोप केला. लोकसभेच्या वेळी मात्र गडबड झाली नाही, कारण त्यावेळी त्यांच्या बाजूनं निकाल लागला होता.
आता बरी गडबड झाली. त्यांच्या विधानाची आठवण करून देण्याची आम्हाला गरज भासली, कारण पराभव हा कोणी कसा स्वीकारेल यातून खरा राजकारणी आणि त्याचा दर्जा आपल्याला समजतो. शरद पवारांनी पहा बरं कशी बॅलन्स प्रतिक्रिया दिली आहे. आम्ही पुन्हा जनतेत जाऊ असं ते म्हणाले. म्हणजे वयाच्या त्र्याऐंशीव्या वर्षी शरद पवार पुन्हा जनतेमध्ये जाण्याची भाषा करतायत आणि इकडे उद्धव ठाकरे आणि संजय राऊतांची भाषा कशी रडीची आहे ते पहा. जनादेश स्वीकारतो आणि आत्मपरीक्षण करून पुन्हा निवडणुकीला सामोरे जाऊ अशी प्रगल्भ प्रतिक्रिया देता आली असती, पण नाही, तोंडातला घास पळून गेल्यासारखं वागतायत. वाटेल ती बडबड सुद्धा करतायत. मुळात पक्षात उठाव का झाला याचं आत्मपरीक्षण केलं नाही. राऊत, देसाई, परब, रश्मी ठाकरे यांच्या किचन कॅबिनेटच्या सल्ल्यानी पक्ष चालवला. पक्षाची अधोगती नेमकी कशामुळे झाली याची चाचपणी करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला नाही. निवडणुकीच्या दरम्यान आपणच राजे असल्याचा आविर्भाव आणून आपल्याला सोडून गेलेल्यांना गद्दार म्हटलं. सहानुभूतीवर जगण्याची घोड चूक केली आणि आता निवडणूक यंत्रणेवर प्रश्नचिन्ह निर्माण करतायत. आमदारांकडून शपथपत्र लिहून घेण्याऐवजी त्यांच्या मनात आत्ताच्या ठाकरे कुटुंबाप्रती असलेलं प्रेम, निष्ठा निर्माण होईल असं वागण्याची खरी गरज आहे. पण त्या मार्गाने जातील ते उद्धव ठाकरे कसले? असो, ठाकरे आणि शरद पवार यांच्यासमोर पक्ष उभं करण्यापेक्षाही आहेत ते आमदार जपण्याचं मोठं आव्हान आता उभं राहिलंय. ते कसं पेलणार ते त्यांनी सांगायला पाहिजे. पक्ष उभा करण्याचा प्रयत्न नंतर होतीलच, पण विधानसभेत आवाजच उरला नाही तर पक्ष उभारण्यासाठी लागणारे प्रयत्न निष्फळ ठरतील. तुम्हाला काय वाटतं? उद्धव ठाकरे आणि शरद पवारांचे जे आमदार त्यांच्याकडे उरले आहेत ते पुढची पाच वर्ष त्यांच्यासमोर राहतील का? या आमदारांनी निष्ठा बदलू नये यासाठी दोन्ही नेत्यांनी आता काय करायला हवं असं तुम्हाला वाटतं? आम्हाला नक्की कमेंटमध्ये कळवा. घेऊन टाक या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.